मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्रावण शुक्रवार जिवतीची कथा. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोलावून आणले. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करेन. तिने होय म्हणून सांगितले. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केले. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केले. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावू आलं. त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येते असे म्हणून सांगितले. सुईण धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचे ढोंग करू सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल असे सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असे सांगू लागली. तिने नशिबाला बोट लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब, बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला. श्रावणामासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जिवती आई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणून तिने तांदूळ उडवावे, ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदूळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला.
त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गायवासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासरांच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली. राजा काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गमेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तररात्र झाल्यावर सटवी जिवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे हाच मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचे कारण त्याने ब्राह्मणांना विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांस जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाने मामत केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावे. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचे व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजाने कबूल केले. जिथे तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे. पुढे पानं वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या याच्या तोंडात उडाल्या.
तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचे कारण काय? तिने सांगितले, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे, असे सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्रावण दुर्गाष्टमी व्रत पाळले जाते. या दिवशी महादेवासह दुर्गा मातेची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला धर्मग्रंथात खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी भक्तिभावाने उपवास करून नित्य पूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. शास्त्रात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपायही सांगण्यात आले आहेत, जे केल्याने महादेवासह दुर्गा मातेचीही कृपा प्राप्त होते. दुर्गा अष्टमी ही देवी दुर्गेला समर्पित आहे. या दिवशी देवी दुर्गेची पूजा विधिवत केली पाहिजे. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला नऊ मुलींना खाऊ घालणे उत्तम मानले जाते. परंतु तसे करणे शक्य नसेल तर कोणत्याही एका मुलीला आदराने घरी बोलावून लाल रंगाची ओढणी अर्पण करून भोजन द्यावे. यानंतर लाल रंगाचे साहित्य द्यावे. या साहित्यात शिक्षण, खेळ, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी गोष्टी ठेवाव्यात. असे केल्याने दुर्गा मातेची कृपा होते आणि घरात सुखशांती लाभते. तसेच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला माता लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. मान्यतेनुसार शुक्रवारी देवीला वस्त्र अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि आर्थिक समस्येपासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच शक्य असल्यास देवीला लाल रंगाचे फूल अर्पण करावे. या दिवशी देवी लक्ष्मीबरोबरच भगवान श्री विष्णूंची देखील पूजा करावी. तसेच माता लक्ष्मीला या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवावा. हा उपाय केल्यास शुभफळ प्राप्त होते व आपल्याला सकारात्मक फायदे मिळतात. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. दुर्गा अष्टमी कथा. प्राचीन काळी दुर्गम नावाचा एक दुष्ट आणि क्रूर राक्षस राहत होता.
तो खूप शक्तिशाली होता. त्याच्या क्रूरतेने त्याने तिन्ही लोकांमध्ये अत्याचार केले होते. पृथ्वी, आकाश आणि ब्रह्मांड या तिन्ही ठिकाणी लोक त्याच्या दुष्टपणाने त्रस्त होते. त्याने एवढी दहशत पसरवली होती की घाबरून सर्व देव कैलासात गेले, कारण देव त्याला मारू शकत नव्हते, शिक्षाही देऊ शकत नव्हते. सर्व देवतांनी भगवान शिवाला या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती केली. विष्णू, ब्रह्मा आणि सर्व देवतांसह भगवान शंकरांनी एक मार्ग शोधून काढला आणि आपली ऊर्जा म्हणजेच शक्ती सामायिक करून शुक्ल पक्ष अष्टमीला त्यांनी एकत्रितपणे देवी दुर्गाला जन्म दिला. त्यानंतर त्याने सर्वात शक्तिशाली शस्त्र देऊन राक्षसाशी कठोर युद्ध केले. तेव्हा देवी दुर्गाने त्याच्यावर वेळ न घालवता तात्काळ राक्षसाचा वध केला. ते राक्षस दुर्गसेन म्हणूनही ओळखले जात होते. त्यानंतर तिन्ही लोक आनंदाने जयघोष करू लागले आणि या दिवशी दुर्गाष्टमीचा उगम झाला. या दिवशी चांगल्याचा वाईटावर विजय झाला. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या शस्त्रांची देखील पूजा केली जाते आणि शस्त्रांच्या प्रदर्शनामुळे हा दिवस वीराष्टमी म्हणूनही प्रसिद्ध आहे.